नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सध्या मी himachalला आहे माझ्या काही कामानिमित्त. इथून पुढचे काही दिवस मी इकडेच असणार आहे. आणि आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला himachalचा मार्केटचा रस्ता दाखवणार आहे, कारण की इथे बरीचशी उंच उंच डोंगर आहेत आणि आम्ही थोडंसं उंच ठिकाणी राहतोय. मार्केट बऱ्यापैकी खूप खालती आहे. तर तिकडचा जो जाणारा रस्ता आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. तर कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. संध्याकाळचे वाजलेले आहेत 6 आणि बऱ्यापैकी थोडंसं ऊनही आहे, पण तेवढीच थंडी आणि गारठा सुद्धा आहे, म्हणून मी जॅकेट घातले. तर चला जाऊ आपण खालती.
रस्ता तुम्ही बघू शकता, खूप हळूहळू उतरावं लागतं. हा बघा, हा इकडे उतार आहे. आता उतरताना काहीच नाही वाटणार, पण जेव्हा चढायची वेळ येते तेव्हा अक्षरशः नाकी नऊ येतात. खूप सांभाळून उतरावं लागतं, कारण आपल्याला सवय नाही आहे. कारण इकडनंच थोडंसं खालती खोल रस्ता आहे दरी असल्यासारखी, तर काळजीपूर्वक पावलं टाकावी लागतात. थोडंसं मी इकडे उभं राहून तुम्हाला व्ह्यू दाखवते. ते हॉटेल आहे वरती. चला, इकडनं सुद्धा व्ह्यू दिसतो. फार सामान आणायचं होतं म्हणून मी खालती जाते मार्केटमध्ये. त्यानिमित्ताने तुम्हाला रस्ता पण पाहायला मिळेल. पण इकडे थोडंसं सामान आणायला सुद्धा किती डोंगर उतरावा लागतो तुम्ही बघतायच.
थोडंसं खालती आपल्याला जायचं आहे. तर आपण ऑलमोस्ट आलेलो आहोत शॉपमध्ये. इथे बरीचशी दुकानं आणि शॉप्स बघायला मिळतील तुम्हाला. चला तर मी पहिल्यांदा सामान घेते, मग आपण भेटू.
घेतलंय आणि मी आता खूप खालती नाही जात आहे. तर मला जे सामान हवं होतं ते मी मार्केटमधून घेतलंय. तर आता आपण परत वरती चढत जायचं आहे जसं उतरत आलेलो. चला तर मग.
चढ बघू शकता किती आहे ते. जेवढं उंच असणार आहे, जेवढं उंच ठिकाण असतं तेवढं तिकडे ऑक्सिजन लेवल जी आहे ती कमी असते, त्यामुळे चालताना आपल्याला पटकन धाप लागते. म्हणजे तुम्ही जेव्हा सरळ रस्त्यावरती चालाल तेव्हा तुम्हाला एवढा थकवा नाही लागणार, पण तुम्ही जेव्हा एखादा डोंगर किंवा उंच ठिकाणी चढता त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला थकवा लागतो. हॅट्स ऑफ आहे त्या लोकांना जे इथे राहतात, कारण की इकडचं राहणीमान अजिबात सोपं नाही आहे. तर आता मी जास्त काही बोलणार नाही आहे, कारण जेव्हा मी चालता चालता बोलेन तेव्हा मला जास्त धाप लागेल. तर आता मी फक्त कॅमेरा धरून व्हिडिओ शूट करणार आहे, बाकी घरी पोचल्यावरती आपण बोलू.
छोटा स्टॉप घेतलेला आहे कारण मला खूप थकवा लागला आहे. 5 मिनटं मी इथे बसणार आहे आणि नंतर मग कंटिन्यू करणार आहे, कारण की अजून खूप वर जायचं आहे.
तर मंडळी, मी आता रूमवर परतलेली आहे आणि तो रस्ता तर तुम्ही बघितलाच असेल. तुम्हाला हा रस्ता कसा वाटला? इकडे बरीचशी जी लोकं आहेत त्यांना एवढी चढउतार करण्याची सवय आहे रोजच्या रोज, त्यांच्या रोजच्या कामासाठी. आपल्यासारख्यांना सवय नसल्यामुळे आपल्याला थोडं ते अवघड जातं. तर मी जेव्हा चढत होते त्यावेळेला माझ्या एका हातात सामान होतं, एका हातात कॅमेरा होता, तर मला थोडंसं अवघड गेलं डोंगर चढताना. पण मला फक्त तुम्हाला रस्ता दाखवायचा होता आणि तो मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडी मेहनतसुद्धा आहे माझी त्यामध्ये. तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही केलं नसेल तर. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण भेटू, तेव्हा मी कुठेतरी दुसरीकडे व्हिजिट करेन, त्यावेळेला मी शूट करणार आहे. तर पुन्हा भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. सर्वांना बाय.